आजचा आपला जो घटक आहे तो आहे विशेषणे. कोणता घटक आहे? विशेषणे. भाषेमध्ये याआधी आपण संवाद, बातमी, जाहिरात याच्यावरचे प्रश्न बघितले. त्यानंतर कार्यात्मक व्याकरणामध्ये शब्दाच्या जातीमध्ये नाम बघितलं, सर्वनाम बघितलं. आज आपण विशेषण पाहत आहोत. ठीक आहे, याची व्हिडिओ चॅनलवर आहेत, तुम्ही ते बघू सुद्धा शकता. ठीक आहे, चला आजचा घटक आपण समजून घेऊ. विशेषणे. विशेषणे म्हणजे काय हो? एखाद्या गोष्टीबद्दल विशेष माहिती सांगणे. बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा म्हणजे नाम. आता आपण उदाहरण घेतलं, समजा राम काळा आहे, काळा आहे. ठीक आहे, मग राम हे या वाक्यातील नाम आहे आणि नामाबद्दल तो विशेष माहिती सांगतो. राम कसा आहे? काळा आहे. किंवा राम गोरा आहे, तर काय सांगणार? गोरा. मग हा झालं यातलं विशेषण. येतंय लक्षात? ठीक आहे, आणखी एक उदाहरण घेऊन बघू. मोती खूप चपळ आहे, मोती कुत्रा आहे तो खूप चपळ आहे, म्हणजे यातला काय होईल? मोती खूप चपळ आहे, चपळ आहे. मग हा जो चपळ हा शब्द आहे की नाही, हा मोतीबद्दल या नामाबद्दल विशेष माहिती सांगतो, याला म्हणतात विशेषण. आलं लक्षात? चला आता आपल्याला काय दिलंय ते बघू. बघा, मोठी बहीण, बहीण कशी आहे? मोठी. बहिणीबद्दल विशेष माहिती सांगतो म्हणून विशेषण. कुत्रा कसा आहे? काळा. कुत्र्याबद्दल विशेष माहिती सांगतो, काळा. ठीक आहे, पुढे वरील वाक्यात मोठा, काळा हे अनुक्रमे बहीण, कुत्र्याबद्दल विशेष माहिती सांगता विशेषण आहे. चला उदाहरण बघू. चिंच आंबट आहे, ह्या वाक्यात नाम आहे चिंच आणि चिंचेबद्दल विशेष माहिती सांगतो आंबट, म्हणून चिंच काय? आंबट काय? विशेषण. यातलं विशेषण आहे आंबट, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, पुढे तर आता आपण सराव संच सोडवायला घेऊ. घटक हा सोपा आहे पण हमखास प्रश्न येतोच, यावर प्रश्न नक्कीच येतो. पहिला आहे बघा वाक्य, पर्वत पर्वत उंच आहे, पर्वत उंच आहे. पर्वत हे नाव आहे, हिमालय पर्वत, विंध्य पर्वत, अरावली पर्वत, ठीक आहे, सह्याद्री पर्वत, सातपुडा पर्वत. पर्वताबद्दल विशेष माहिती सांगतो उंच. मग यातलं नाम काय आहे? विशेषण काय आहे? उंच. मग आपला पहिल्या याचं उत्तर किती? तीन नंबरचा पर्याय. ओके, पुढचं, तुमची लेक हुशार आहे. तुमची लेक कशी आहे? हुशार. तुम्ही जर नामाला प्रश्न विचारला कसा, तर तो बरोबर तुम्हाला विशेषण सांगेल, हुशार. ठीक आहे, दुसऱ्या ह्याच्यातला पर्याय क्रमांक एक. ओके, पुढे त्याच्यानंतर आंबा पिकलेला आहे. आंबा पिकलेला आहे. मग आता आंबा कसा आहे? यातला कर्ता आहे आंबा. मग आंब्याबद्दल प्रश्न विचारा, कसा आहे? पिकलेला. बरोबर तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल, पिकलेला. पर्याय क्रमांक तीन हे विशेषण आहे. ओके, पुढे हाली धाडसी मुलगी आहे. आपल्याला धाडसी हाली नावाचा पाठ होता आधी, त्याच्यामधला हा त्याच्यातलं वाक्य आहे धाडसी हाली. मग हाली कशी आहे हो, कशी आहे विचारा, धाडसी आहे. मुलगी आहे नाही, मुलगी तर आहेच, पण त्याच्याबद्दल विशेष माहिती कोण सांगतंय? धाडसी. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक. ओके, पुढे व्हिडिओ पॉज करून लिहून काढा, झूम करून वाचू शकता. ठीक आहे, चला. डोळ्यांवरचा काळा चष्मा ठीक करत होते. डोळ्यावर चष्मा कसा आहे? डोळ्यावर चष्मा काळा आहे. काळा हे विशेष शब्द, हे विशेषण आहे त्याच्यातलं. ओके, पर्याय क्रमांक तीन. चलो पुढचं, रिकाम्या जागी येणाऱ्या योग्य विशेषणाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. कोणतं विशेषण वापरता येतील सांगा. ठीक आहे, कारले. कारले चवीने कसे असते हो? गोड असते, आंबट असते, कडू असते, तुरट असते? कडू असते. ठीक आहे, योग्य विशेषण वापरता येईल. तिसरे. ओके, पुढे पुढचा वाचा. माझ्या आधी तुम्ही उत्तर काढू शकता, आवाज पॉज करूनही काढता येईल. नंदू शाळेत गाणी गातो. नंदू शाळेत स्वच्छ गाणी गातो का? घाणेरडे गाणे गातो का? कुरूप गातो का? नाही, सुंदर. नंदू कसे गाणे गातो? सुंदर. नंदू सुंदर गाणे गातो. ओके, पुढे बघा, मुले शिस्तीने वर्गात जातात. मग आता अडाणी जातील का, वाईट जातील का, घाणेरडे जातील का? नाही. मग कोण जाईल? शहाणी मुले. शहाणी मुले शिस्तीने वर्गात जातात. पर्याय क्रमांक दोन. पुढचं, झाडांची पाने टिंबटिंब दिसतात. वाकडी दिसतात, दिसू शकतात, सरळ दिसू शकतात, हो, लाल दिसू शकतात, पण सगळ्यात योग्य विशेषण हिरवीगार. कशी आहेत? हिरवीगार. सुयोग्य, योग्य वाटणारं विशेषण शोधा. पुढचं, लाडू खूप तिखट आहे का? लाडू तिखट असेल? नाही. <clears throat> आंबट असेल? खारट असेल? नाही. आपली आई गोडच लाडू बनवते. ठीक आहे. <clears throat> मग पाचवा पर्याय तिसरा. ठीक आहे, पाचव्या प्रश्नाचं उत्तर तिसरा आहे, लाडू गोड आहे. पुढे क्लिअर करून घेऊ. ओके, पुढचा संवाद बघा काय वाक्य. पुढील प्रत्येक प्रश्नात ठळक अक्षरात नामासाठी योग्य असणाऱ्या विशेषणाचा पर्याय शोधा. पृथ्वी कशी आहे हो? सरळ आहे का? नाही. वाकडी आहे का? नाही. तिरपी आहे का? नाही. मग उत्तर दोन, गोल. कशी आहे? गोल. वर्तुळ पूर्ण रंगवत चला. वातावरण मोकाट आहे, अफाट आहे, अपुरे आहे? नाही, प्रसन्न आहे. पाऊस पडून गेल्यानंतर सगळीकडे वातावरण प्रसन्न आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन. ओके, पुढचं बघू. देखावा रसाळ. अहो रसाळ तर आंबा असतो, कोवळा नाही, रसरशीत नाही, देखावा सुंदर आहे. सुयोग्य विशेषण तिसरं काय आहे? सुंदर आहे. पुढे पुढचं बघू. थंडी कशी आहे? हसरी, लाजरी, सोनेरी नाही. थंडी बोचरी आहे, म्हणजे असं आपल्याला अंगावर घेतलं तरी सुद्धा ती टोचल्यासारखी होते, गार वाटते. ओके, थंडी बोचरी आहे. ओके, ठीक आहे, चला पुढचं हे क्लिअर करून घेऊ. आता वरती घेतो स्क्रीन थोडी. चल. उन्हाळा, आता सध्या चालू असलेला उन्हाळा कसा आहे? नरम आहे का? दमट आहे का? थंडी आहे का? नाही अहो साहेब, खूप कडक उन्हाळा आहे. हा, कडक उन्हाळा आहे. भरपूर पाणी पीत चला, लिंबू सरबत पीत चला, रसाळ फळे वापरा. हम्म येतंय लक्षात? संत्री, मोसंबी, लिंबू सरबत. हा ठीक आहे. आणि फळांचा राजा आंबा, तोही येईलच, तोही वापरा. ओके, पुढचं व्हिडिओ झूम करूनही पाहू शकता. पुढील प्रत्येक प्रश्नातील विशेषण नसणाऱ्या प्रश्न बघा, विशेषण नसणाऱ्या पर्याय क्रमांकाला वर्तुळ करा. नसणाऱ्या, अवघड विशेषण आहे, कडू विशेषण आहे, आंबट विशेषण आहे. मोर काय आहे? अहो मोरच नाही, नाम आहे ना. मोर काय आहे? नाम आहे. मग विशेषण नसणार म्हणजे तिसरं. ओके, पुढे लाल, लाल हो लाल लाल मिरची, काळा, ठीक आहे, काळे अस्वल, काळा कुत्रा. हा, मग आम्ही हे पण विशेषण आहे, हे पण आहे, पिवळा पण विशेषण आहे. मग आम्ही, आम्ही काय सर्वनाम आहे. आधीचा व्हिडिओ बघा, सर्वनाम सापडेल. ठीक आहे, पुढे पुढचा पर्याय लहान हो, मोठा हो, विशेषण आहे, विशेषण आहे उंच. लहान काय, आपण काय आहे? सर्वनाम. काय आहे आपण? सर्वनाम. पुढे चौथा राम नाम आहे, मग हेच नाही, चांगला विशेषण आहे, वाईट विशेषण आहे, घाणेरडा विशेषण आहे. काय घाणेरडा माणूस आहे, काय घाणेरडा कचरा केलेला आहे, वाईट काय आहे, किती वाईट सवय आहे. मग हे काय आहे? नाम. आपल्याला काय शोधायचे? विशेषण. मग आपला पर्याय क्रमांक एक आले लक्षात. मग आता आणखी एक उदाहरण आपण घेऊ समजा. चला, पाणी. पाणी कसे आहे बघा बरं, पाणी. मग आता पाणी, पाणी शब्दाबद्दल तुम्हाला एखादा एक विशेषण शोधायचं आहे. भित्रे, चार पर्याय दिले, भित्रे, मोकाट, मोकाट किंवा अफाट आणि शेवटी दिले थंड. काय येईल हो? पाण्याला योग्य विशेषण थंड. उन्हाळ्यात थंड पाणी प्यावे. समजतंय? घटक सहज समजण्यासारखा आहे. ठीक आहे, आणखी दोन उदाहरणे देतो. इमारतीबद्दल आपण समजा आपण शब्द म्हटलं इमारत. इमारत कशी आहे? भव्य. हे झालं तिच्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. पर्वत कसा आहे? उंच. ठीक आहे, हे झालं उंच. माझ्या मते विशेषण हा घटक तुम्हाला नक्की समजला असेल. घटक आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट करा. ओके, थांबतोय. गुड डे, धन्यवाद.